लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, कौल जनतेचा आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज आम्ही आलेलो आहोत रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील वणी या गावी. वणी या गावी आपण जनतेचा कौल थेट जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडे वळूया. नेमकं काय सांगाल, तटकरे की गीते आगामी लोकसभेसाठी?
तटकरे साहेब निवडून यायला पाहिजे.
तटकरे पाहिजेत. तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे तटकरे साहेब यायला पाहिजे. तटकरे साहेबांनी या गा ग्रामपंचायतीमध्ये
तुमचं काय मत आहे?
तटकरे साहेब आले पाहिजे आमच्या मताने.
नेमकं तटकरेच का?
नेमकं तटकरे साहेबांनी इथे गीते साहेब दहा दहा वर्षे या आपल्या रायगड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात, पण ह्या ग्रामपंचायतीमध्ये नव्हेच तर ह्या नागोठणे विभागामध्ये त्यांनी पाच पैशाचंसुद्धा काम केलेलं नाही आहे. ह्या ग्रामपंचायतीत सगळ्यात जास्त काम जर कोणी केलं असेल तर तटकरे साहेबांनी काम केलेलं आहे. कारण पाण्याची स्कीम केलेली आहे, रस्ते केलेले आहेत, तीन ब्रिज केलेले आहेत आणि विविध आणखी अशी विकास कामं भरपूर केलेली आहेत. आत्ता रस्त्याचं कामसुद्धा चालू आहे. आत्ता पुन्हा एक पाण्याची स्कीम दिलेली आहे साहेबांनी. तर साहेबांच्या व्यतिरिक्त दुसरा इथं कोण इथे कामाचाच माणूस नाही आहे.
आगामी लोकसभेसाठी आपल्याला कोण उमेदवार आवडेल, तटकरे की गीते?
तटकरे.
का?
आमच्या गावाची संपूर्ण कामे तेच करतात.
मला नेमकं सांगा, आता हे म्हणाले की गावामध्ये बरेचसे विकास कामं त्यांनी आणलेत, पण गेल्या पाच वर्षामध्ये गीतेंनी काय केलं?
एकही काम केलं नाही की त्यांनी, एकही नाही.
एकही काम केलं. तुम्ही काय सांगाल, तटकरे की गीते?
एकही नाही काम केलं तटकरे साहेब.
त्यामागची कारणं?
कारण म्हणजे त्यांनी जवळजवळ ते ज्या वेळेपासून निवडणुकीला उभे राहायचे आणि निवडून यायचे तेव्हापासून संपूर्ण जी कामं झालीत आमच्या विभागामध्ये किंवा आमच्या गावात, ती संपूर्ण कामं तटकरे साहेबांनीच केलेली आहेत.
तुमचं सर्वांचं विकास कामाला मतदान आहे की वैयक्तिक व्यक्तीला मतदान आहे?
बाकी कोणी
विकास कामाला आणि कारण
भविष्यात समजा गीतेने विकास काम केलं त्यांच्याकडे कौल असेल तुमचा?
नसेल नसेल.
नाही, कारण गीतेने कामच नाही केलं तर त्याच्याकडे आता कशावरून तुम्ही भविष्यात बोलताय? भविष्यात त्याचं काम करण्याची स्थितीच नाही, त्याची मनस्थिती नसलेल्या माणसाला मी काय करणार?
दहा वर्षे त्यांनी इथं जे त्यांनी निवडून आले त्यामुळे त्यांनी काहीही केलेलं नाही सध्या,
बरोबर. दहा वर्षामध्ये या तुमच्या पंचक्रोशीत काही काम नाही.
काहीच नाही केलं.
बरोबर आहे. आपण तुमचा कौल कोणाला असेल, तटकरे की गीते?
तटकरे.
तटकरेंना.
हां.
बरोबर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो या वणी गावाचे ग्रामस्थ आहेत, यांचा सर्वांचा कौल तटकरेंना आहे, कारण का तटकरेंनी या गावामध्ये विकास कामे केलीत असं यांचा दावा आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपला कौल कोणाला असेल, तटकरे की गीते?
आमचा कौल असणार तटकरे साहेबांनाच. मला त्यांच्या मागचे कारण विकास कामं झालेली आहेत भरपूर, रोडची पण कामं झालेली आहेत, पाण्याचाही प्रश्न सुटलेला आहे, आणखीन असे ब्रिज तीन ब्रिजचं कामं झालेली आहेत.
त्यामागची कारण
त्याच्यामुळं आमचा कौल हा तटकरे साहेबांना असणार आणि असणारच.
तुम्ही काय सांगा?
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये तटकरे साहेब आणि गीते साहेब ही लढत होणं फार मुश्किल आहे, कारण तटकरे साहेबांचा विजय हा निश्चित आहे. कारण ग्रामीण भागाचा तुम्ही जर विचार केला तर ग्रामीण भाग असो, शहरी विकास भाग असू दे, प्रत्येक भागामध्ये विकास करण्याचा हातखंडा तटकरे साहेबांचा कोणीच पकडू शकत नाही. गीते साहेब दहा वर्ष रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत, परंतु रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आमचं छोटंसं वणी गाव आहे, या वणी गावामध्ये त्यांनी एक रुपयाचा सुद्धा निधी आणलेला नाही. तसेच तटकरे साहेब मंत्री असताना किंवा मंत्री नसताना, तटकरे साहेब आज पाच वर्ष मंत्री नाही आहेत, तरी पण विकास काम कोणताही आम्ही गावातलं घेऊन जावं त्यांच्याकडे आणि त्याचा तात्काळ पाठपुरावा तटकरे साहेबांच्या माध्यमातून केला जातो. मग.
तुम्ही काय सांगाल, तुमचा कौल कोणाला?
आत आमचा कौल तटकरे साहेबांनाच असणार, कारण का आत्तासुद्धा ते रस्त्याचं काम आणि म पाण्याची लाईन हे आता ते केलेले आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्यासाठी आमचं मत तटकरे साहेबांनाच आम्हाला जाणार.
धन्यवाद. वणी गावामध्ये ही एक चावडी आहे आणि या चावडीवरती बरेचसे तरुण बसतात, ज्येष्ठ नागरिक पण बसतात. आपल्यासोबत काही तरुण पण आहेत आणि ज्येष्ठ नागरिक पण आहेत. आपण आज सर्वांशीच गप्पा मारणार आहोत. नेमका कौल महाराष्ट्राचा आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये त्यांच्या मनातला खासदार कोण आहे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया आपण गप्पांना इकडून. अं, काय वाटतंय, कोण खासदार व्हावा नेमका?
आमचं तर मत आहे अं, आनंद गीते तर आहेच खासदार, त्यांना निवडून दिलं तर वरती नरेंद्र Modi हे पंतप्रधान झाल्या पाहिजे. गेल्या वेळेला पाच वर्षे झालेले, आता पण पाच वर्षे दिल्या पाहिजे त्यांना देशासाठी.
आनंद गीतेच का?
आनंद गीते म्हणजे Modi पंतप्रधान, त्यासाठी आनंद गीते.
बरं, म्हणजे मोदींना पंतप्रधान व्हायचे म्हणून आनंद गीतेंना तुम्ही कौल देणार?
हां, बरोबर आहे.
अच्छा, म्हणजे वास्तविक आनंद गीतेंना मतदान नाही आहे, मोदींना मतदान आहे.
हां, Modi मोदीविषयीच जास्त. हां, आनंद गीते निवडून आले तर Modi वरती पंतप्रधान होतील.
मोदींनाच मतदान आहे म्हणून आनंद गीतेंना मतदान.
हां हां बरं.
बरोबर आहे. अं, काय वाटतंय तुला?
देशाचे प्र पंतप्रधान नरेंद्र Modi झालेच पाहिजे.
म्हणून अं, मतदान कोणाला करणार?
नरेंद्र Modi याला पंतप्रधान.
म्हणजे गीतेंना मतदान करणार.
हां, गीते यांना आनंद गीते.
तुला काय वाटतंय?
सेम, नरेंद्र मोदीलाच आम्ही मतदान करणार.
म्हणजे वास्तविक गीतेंना मतदान असेल की मोदींना असेल?
मोदींना.
म्हणजे Modi पंतप्रधान व्हावे म्हणून गीतेंना मतदान.
बरोबर.
तुला काय वाटतंय?
नाही सांगू शकत नाही. <laughs> कुणाला पण करू शकतो, सांगू शकत नाही आता.
तुझ्या मनात कोण आहे सध्या? आता आता कोणाचं विशेष काम तुला आवडलंय किंवा कोण असा?
मोदीचा.
Modi की तटकरे?
दोन्ही सांगू शकत नाही मी आता.
ठीक आहे. अं, मला तुम्ही सांगा, या तुमच्या मतदारसंघामध्ये आता आनंद गीते आणि सुनील तटकरे अशी दोघांमध्ये चुरशीची लढत आहे. कुणी जास्त विकास कामे केलीत पाच वर्षामध्ये? तटकरेंकडे सत्ता नव्हती, गीतेंकडे सत्ता होती. काय वाटते तुम्हाला?
आमच्या इकडे तर खासदार म्हणून तटकरेंनी भरपूर कामं तसे केलेली आहेत, ते आम्ही बोलत नाही.
हम्म.
पण कसं नरेंद्र मोदीच्या मुलं तटकरे गीतेही गेल्या पाहिजे, बस, बाकी काही नाही.
बरोबर आहे. काय वाटते, कामं कुणी केली जास्त विकास कामं?
दोन्ही दोघांनी केलेत ते कामं.
गीतेंनी पण केली, तटकरेंनी पण केली.
हां, आणि तटकरे पण केलेत.
पण तटकरेंकडे तर सत्ता नव्हती तरी पण केली विकास कामं.
हां, थोडं केली, रस्त्याचे काम पण क करतं चालू आहे आता.
चालू आहे.
हां.
मग राजकारणाच्या तोंडावर म्हणजे इलेक्शनच्या तोंडावरच कामं होतात की पाच वर्षामध्ये पण होतात?
नाही, इलेक्शनच्या तोंडावर.
याबद्दल काय सांगाल मग?
फक्त नारळ फोडायचं आणि उद्घाटन करायचं.
हां, म्हणजे या पाच वर्षात नारळ फोडायचं आणि पुढच्या पाच वर्षात काम करायचं, असं काय?
हो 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 आता समजेल.
असंच होतं.
हां हां हां.
ठीक आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यामधील वणी गाव आहे. आपण ग्रामस्थांची मन मतं जाणून घेऊया. काय सांगाल, आपला कौल कोणाला असेल, तटकरे की गीते?
तटकरे तटकरे.
तटकरे साहेबांकडे. आपला?
तटकरे साहेब.
तुम्ही?
तटकरे.
तुम्ही?
तटकरे.
सर्वांचाच कौल तटकरेंकडे आहे, त्यामागची कारण काय सांगाल? ज्येष्ठ आहात तुम्ही.
हा, कारण मी लहाना लहानपासून मी त्यांचा कार्यकर्ता आहे ना, ते मला लहानपासूनच ओळख त्यांच्या वडिलापासून.
सर्वांचा कौल तटकरेंनाच, पण गावामध्ये काही विकास कामं आणलीत का?
म्हणजे काय, पाणी बिणी सर तटकरे साहेबांनीच आणलं आहे.
तुम्ही काय सांगाल?
तेच पाणी दिलं, आता रस्त्याचं काम चालू होणार आहे दोन तीन दिवसात.
मंत्रीपद नसताना पण.
हां, मंत्रिपद नसताना.
धन्यवाद. कौल जनतेचा आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये संपूर्ण या ग्रामस्थांचा कौल तटकरेंकडे आहे. आजी, तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायचं, नेमकं तुम्ही मतदान कोणाला कराल खासदारकीसाठी, तटकरे की गीते?
तटकरे.
का तटकरेंना मतदान कराल?
आम्हाला तटकरेच पाहिजे.
तटकरेच पाहिजे. तुम्ही काय सांगाल आजी, तटकरे की गीते?
तटकरेच पाहिजे.
तटकरेच.
रस्ता दिला, लाईट दिली, पाणी दिला, विहिरी बांधल्या, पुला बांधली, सगळं आम्हाला तटकरे आमच्या सगळ्या गावाची सोय केली.
सर्व व्यवस्था केली.
अजून पण करणार.
म्हणजे रायगडचा वारकरी आणि काहीतरी ती म्हण आहे, मला पण नाही नेमकी माहिती, पण ती सत्यात तुम्ही उतरवणार तटकरेंना मतदान करून. तुम्ही काय सांगाल आजी? का?
तटकरे सांगू ना आम्हाला, तटकऱ्यांनी पाणी दिला, रस्तं केलं, पूल बांधलं, सर्व केला ना. इटू होता ना तेव्हा इटूनी सर्व करून शनी या दिला.
बापरे, जुन्या आठवणी आहेत त्या, आम्हाला कळणार नाही इटू वगैरे कोण.
इटू ते गे तेव्हा झाला हो समजा काम तटकऱ्यांनी केला.
बोला बोला. धन्यवाद. आपण जाणून घेतले या पासष्ट वर्षी आणि या सत्तर वर्षी आजींची मतं पण की यांना पण तटकरेच पाहिजेत. बाबा, मला नेमकं सांगा, खासदारकीला दोन उमेदवार उभे आहेत, सुनील तटकरे आणि आनंद गीते. आपला कौल कोणाला असेल?
Shivsena कुठल्या बाजूने आहे?
शिवसेनेला असेल, म्हणजे गीतेंना असेल.
हां हां हां.
शिवसेनाच का?
Shivsena का आता म्हणजे माझ्या मतांचे Shivsena ह्या जवान पिढीची माणसं आहेत. आम्ही जरी जुनी असलो तरी आम्हाला शिवसेनेचाच आम्हाला जास्त आभार वाटतो.
धन्यवाद.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये दोन उमेदवार आपल्या ह्या ठिकाणी उभे आहेत.
बरोबर.
शिवसेनेचे आहेत आनंद गीते साहेब आणि राष्ट्रवादीतर्फे आहेत सुनील साहेब. तुम्ही कौल कोणाला देणार?
आम्ही केंद्रामध्ये Modi साहेब पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही आनंद गीते साहेबांना मतदान करणार, एवढं गॅरंटेड.
म्हणजे तुम्ही आनंद गीतेंना मतदान करणार. ठीक आहे, धन्यवाद. आगामी लोकसभा निवडणूक ह्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आता होणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आनंद गीते आणि तटकरे साहेब या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत रिंगणामध्ये. तुमचं कौल कोणाला असणार आहे?
आनंद गीते साहेबांना.
का?
कारण आमच्याकडे कामं केलीत भरपूर.
म्हणजे अनंत गीते साहेबांना तुम्ही मतदान करणार आहात. Thank you.
आजी, आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण मतदान कोणाला करणार, तटकरे की गीते?
गीते.
गीतेंना?
आमचा आहेत ना.
बरोबर, धन्यवाद धन्यवाद.
आमचा आहेत ना.
आगामी लोकसभेला आपण कोणाला मतदान करणार, Shivsena की राष्ट्रवादी?
Shivsena.
माझ्यासोबत बरेचसे ग्रामस्थ आहेत, एक एक करून आपण एक एक ग्रामस्थांकडे वळूया. काय सांगाल नेमकं आपला कौल कोणाकडे?
आपला तर
तटकरे की गीते?
नाही नाही, तटकरे साहेब. आता
तटकरे. तुमचा कौल कोणाला, तटकरे की गीते? आपण मतदान कोणाला करणार, तटकरेंना की गीतेंना?
तटकरे. हां, राष्ट्रपती.
गीत म्हणजे तटकरेंना. तुमचं मतदान कोणाला असेल?
तटकरेंना.
तुमचं?
तटकरेंनाच.
तटकरे.
तटकरेंनाच. तटकरेंना.
तटकरेच. तटकरे. तटकरे.
सर्वांचं मत आम्ही बघितलं की तटकरेंनाच आहे, त्यामागची कारण काय आहेत, कोण सांगू शकतं? काय सांगाल?
आजपर्यंत ज्या वणी गावची जी कामं झाली ते तटकरे साहेबांनी भरपूर केली आणि गीते साहेबांचा आम्ही तर कधी ते गावात तोंडपासून बघितला नाही. नागोठणे विभागात कधी आले कधी गेले ते माहीतसुद्धा नाही.
दहा वर्ष ते खासदार आहेत
पण ते आम्हाला माहितीच नाही, आहेत, कारण त्यांच्याकडे कोण गेलेलंच नाही.
माहिती पण नाही
ते बाबा आपल्याकडं गीते साहेबांनी काम आणलं आहे, कुठला आला आहे, का आला आहे ते माहीत नाही. पण तटकरे साहेबांचं तर नक्की आम्ही सांगू शकतो का बाबा साहेब आमच्या गावात आले, बरेच वेळा आले, बरेच वेळा त्याही कामं केली, मंजुरी दिले सर्वांच्या हात. एक वणी गाव म्हणजे हा तटकरेंचा गाव असा पहिल्यापासूनच आहे आणि त्यांचं प्रेम आमच्यावर आहे.
त्यांचा हा बालेकिल्ला असं म्हणाल तुम्ही?
बालेकिल्ला बोलल्यानंतर आम्ही भाऊ अख्खा गाव तर त्यांच्याकडेच बालेकिल्ला आहे.
महिलांमध्ये कोण सांगेल की तटकरेच का? कोण बोलू शकतं की तटकरेंनाच तुम्ही मतदान का करणार?
डोळ्यांनी कामं आणलेली आम्हाला दिसतात, माहिती झाली केलेली आणि नेहमी येतात.
विकास कामाच्या बेसवरती आपण तटकरेंना मतदान करणार.
ते कामं केलेली आहेत ना.
बरोबर आहे. आपण बघू शकतो संपूर्ण महिलांचा एकच कौल आहे तटकरे, कारण का तटकरेंनी या गावामध्ये बरेचसे विकास कामे केलीत असं या मतदारांचा दावा आहे. जर्नलिस्ट याकूब सेलसह राज वैशंपायन, रायगड.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.